नमस्कार, मी शैलेश. आज आपली कथा आहे घात राजाचा झाला. आटपाट नगराचा एक होता राजा. आटपाट नगराचा एक होता राजा. राजा जितका चांगला तितकीच गुणी प्रजा. संपत्ती समृद्धीला काही कमी नव्हती. संपत्ती समृद्धीला काही कमी नव्हती. राजाप्रमाणेच प्रजा प्रामाणिक होती. राजा मोठा सद्गुणी. राजा मोठा सद्गुणी, पापभीरू होता. सरळ त्याचा स्वभाव, कपटभाव नव्हता. राजा मोठा सद्गुणी, पापभीरू होता. सरळ त्याचा स्वभाव, कपटभाव नव्हता. राजाच्या राज्यात प्रजेचे सुखाचे दिवस होते. राजाच्या राज्यात प्रजेचे सुखाचे दिवस होते. एकूणच काय राज्यात न्यायाचे राज्य होते. एकूणच काय राज्यात न्यायाचे राज्य होते. सगळा आनंद असला तरीही एक दुःख होते. सगळा आनंद असला तरीही एक दुःख होते. राजानंतर राज्याला कोणीही वारस नव्हते. पुत्रप्राप्तीसाठी राजा राणी झुरत होते. देवधर्म साधू वैद्य, देवधर्म साधू वैद्य सर्वांचे उंबरे झिजत होते. अशातच एक दिवस एक कपटी साधू राज्यात आला. अशातच एक दिवस एक कपटी साधू राज्यात आला. त्याला पाहताच राजाला वाटले आपला भाग्योदय झाला. त्याला पाहताच राजाला वाटले आपला भाग्योदय झाला. साधू देखील ऐटीत दरबारात दाखल झाला. साधू देखील ऐटीत दरबारात दाखल झाला. पुढे होऊन राजाने त्याच्या पायाला स्पर्श केला. पुढे होऊन राजाने त्याच्या पायाला स्पर्श केला. काळजी करू नकोस राजन, तुझा भाग्योदय झाला. तुझ्या मनीची सल दूर करण्यास हा साधू आला. आता फक्त एक मास मनोभावे माझी सेवा कर. आता फक्त एक मास मनोभावे माझी सेवा कर. माझी प्रत्येक इच्छा मनापासून पुरी कर. मग बघ राजन, तुझी इच्छा पुरी होईल. तुझ्या राणीला वर्षभरात तेजस्वी पुत्र होईल. हिमालयात जाऊन मी सिद्धी प्राप्त केली आहे. तुझी कामना पुरी करण्याची आज्ञा मला झाली आहे. साधूच्या बोलण्याला राजा राणी भुलले. साधूच्या बोलण्याला राजा राणी भुलले. त्या क्षणापासून दोघे साधूचे दास बनले. साधूच्या रूपाने महालात संकटात शिरले होते. स्वतः राजाने शत्रूला आनंदाने घरात घेतले होते. परराज्याचा राजा होता, साधू बिधू कोणी नव्हता. परराज्याचा राजा होता, साधू बिधू कोणी नव्हता. अनेक वर्षे राजाच्या राज्यावर त्याचा डोळा होता. युद्ध केले, वाद केले, प्रसंगी त्याने भेद केले. युद्ध केले, वाद केले, प्रसंगी त्याने भेद केले. मग राजाच्या शौर्यापुढे सारे व्यर्थ गेले. अखेर साधू बनून त्याने कपटाने डाव खेळला. अखेर साधू बनून त्याने कपटाने डाव खेळला. पुत्रप्राप्तीसाठी राजा त्याच्या डावाला भुलला. शत्रुवाड्यात शिरताच त्याने त्याचे डाव खेळले. शत्रुवाड्यात शिरताच त्याने त्याचे डाव खेळले. राजासमोर बसून राजाचे सारे प्यादे मारले.
खिळखिळी झाली सेना, महाल सारा पोखरला. साधू सेवेत दंग राजा पूर्ण बेसावध राहिला. याचाच फायदा घेऊन साधूने आपले सोंग सोडले. अहो याचाच फायदा घेऊन साधूने आपले सोंग सोडले. त्यानंतर राज्यात सारे अनपेक्षितच घडले. पोखरलेले राज्य होते आणि दुरावलेली मने होती. पोखरलेले राज्य होते आणि दुरावलेली मने होती. पराभूत करण्यास त्यांना द्वेषाची एक ठिणगी पुरेशी होती. गाफील होती सेना सारी, गाफील होता राजा. गाफील होती सेना सारी, गाफील होता राजा. सेना आणि राजाच्या जीवावर गाफील होती प्रजा. साधू वेशातील शत्रूने हेच सारे हेरले होते. साधू वेशातील शत्रूने हेच सारे हेरले होते. बहुरूप्याच्या रूपात त्याने आपले सैन्य पेरले होते. अचानक राजाच्या राज्यात उठाव सुरू झाले. वर वर शांत वातावरण पुरते गढूळ झाले. आपला आपला म्हणता म्हणता राजा परका वाटू लागला. प्रजेतील एक गट राजाला अन्यायी म्हणू लागला. हळूहळू बंड वाढले, अशांततेने टोक गाठले. हळूहळू बंड वाढले, अशांततेने टोक गाठले. भाऊबंदकीच्या वादामध्ये राज्यात घर घर पेटले. आता मात्र राजा पुरता हतबल झाला. आता मात्र राजा पुरता हतबल झाला. पुन्हा एकदा साधूच्या चरणाशी धावत आला. काळजी नको करूस राजन, तू निर्धास्त राहा. काळजी नको करूस राजन, तू निर्धास्त राहा. आज रात्री मी चमत्कार करतो, उद्या सकाळी तो पहा. साधूवर विश्वास ठेवून राजा निर्धास्त झाला. साधूवर सारे सोडून शांत झोपी गेला. ती रात्र औसेची काळ्या गडद अंधाराची. ती रात्र औसेची काळ्या गडद अंधाराची शत्रूने ठरवलेली होती तीच रात्र आपल्या विजयाची. मध्यरात्रीची वेळ राजा राणी झोपले होते. मध्यरात्रीची वेळ राजा राणी झोपले होते. महालात उभे सारे पहारे उभ्या जागी सुस्त होते. हीच वेळ साधून चार पावले महालात आली. हीच वेळ साधून चार पावले महालात आली. प्रत्येक पहारा चुकवून थेट राजाच्या कक्षात गेली. झोपेतच गाफील राजा राणीवर दोन वार झाले. झोपेतच गाफील राजा राणीवर दोन वार झाले. साधू शत्रूच्या मनातील हेतू क्षणात पूर्ण झाले. कोणा काही कळायच्या आत शत्रुसेना राज्यात आली. बेसावध राजाच्या सेनेवर एकदम तुटून पडली. झोपलेल्या प्रजेची तुफान कत्तल सुरू झाली. पेटलेल्या रानात जणू करुणेला जागाच नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी होत्याचे सारे नव्हते झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी होत्याचे सारे नव्हते झाले. सुखी समृद्ध राज्य केवळ भेदाने नष्ट झाले. साधू वेशातील शत्रुराजा प्रजेसमोर आला. साधू वेशातील शत्रुराजा प्रजेसमोर आला. राजा म्हणून त्याने आपला मुकुट धारण केला. सत्तेचा एक नियम साऱ्यांनीच लक्षात ठेवा. सत्तेचा एक नियम साऱ्यांनीच लक्षात ठेवा. विजयासाठी कायम सतर्कता आणि संयम हवा. राज्य करताना राजाने कायम सतर्क राहावे. वेळ प्रसंगी मुलाकडेही संशयाने पाहावे. तुमचा राजा हेच विसरला, माझ्या बोलण्यात फसला. तुमचा राजा हेच विसरला, माझ्या बोलण्याला फसला. राजकारणातला कपटीपणा त्याला कधीच नाही जमला. सरळ मार्गी राहिला राजा आणि तिथेच फसला.
सरळ मार्गी राहिला राजा आणि तिथेच फसला. राजकारणातील साधा नियम तुमचा राजा विसरला. विश्वासाने विश्वासाचा काटा मी काढला, विश्वासाने विश्वासाचा काटा मी काढला. खोट्या साधूवर विश्वास ठेवून, खोट्या साधूवर विश्वास ठेवून घात राजाचा झाला, घात राजाचा झाला. समाप्त. मित्रांनो, तुम्हाला जर हे गद्य-पद्य आवडलं असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.